आज लोकसभेच्या निवडणुकीनंतर प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब सातारला आले. या ठिकाणी त्यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण केले. तसेच भटक्या विमुक्त जाती जमाती संशोधन संस्थेच्या वार्षिक सभेला ते उपस्थित राहिले. यावेळेला त्यांनी पत्रकारांशी दिलखुलास गप्पा मारल्या आणि अत्यंत महत्त्वपूर्ण काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. घोषणा केली आणि रात्री GR काढला, त्यामुळे महिलांच्या गर्दी झाली आणि आता पुन्हा त्यांनी नियम बदलला आहे, त्याबाबत काय म्हणाल आपण?
असं आहे की गर्दी होणारच, पण माझं तर सगळ्या महिलांना किंवा सामाजिक जीवनात काम करणाऱ्या सगळ्यांना आव्हान आहे की या महिलांना योग्य मार्गदर्शन करा, त्यांना फॉर्म त्यांचा भरून द्या, त्यांना त्या केंद्रावर घेऊन जा आणि त्यांचा फॉर्म सादर करा. समाजातल्या सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या सगळ्या घटकांनी हे कामच पुढचे 10 दिवसात करावं की या सगळ्या महिलांचे फॉर्म भरून सरकारकडे दाखल करणं.
वाघनख्या ह्या इंग्लंडवरून आणल्या जात आहेत, त्याबाबत काय तुमचं मत आहे? वाघनख्या.
वाघनखे जे आहेत ते ओरिजिनल नाहीत असं काही जणांच्या संशोधनाने सांगितले.
असं आहे की इंद्रजित सावंत यांचं इतिहासातलं ज्ञान याची मला कल्पना आहे आणि ते अभ्यासू आहे, त्यांचं योगदान आहे आणि त्याच्यात त्यांचं मत आहे. मी काही इतिहास तज्ञ नाही आणि त्यामुळे ज्याचा जाणकार असं जे मत आहे ते मत एकदम दुर्लक्षित करू नये.
साहेब, तुतारीबाबत आपण निवडणूक आयोगाकडे हे केलेले आहे, पण आपल्याला या प्रीती एक्झिट हॉटेलमध्ये बी सांगितलं की तुतारी अपक्षांची आहे, तर त्याबाबत तुतारी चिन्ह
नाही, निपाणीचा विषय.
पिपाणी, हा पिपाणी चिन्ह.
तुतारी आणि निपाणी दोन्ही एकत्र असल्यामुळे आपण ते निवडणूक आयोगाकडे तुम्ही तक्रार केलेली आहे.
नाही, आम्ही
पिपाणी.
आमचे निपाणी तुतारी असं नाही, तुतारी वाजवणारा माणूस ही आमची खुणी.
माणूस.
त्या खुणेचा गैरप्रचार काही लोकांनी केला आणि त्याचा परिणाम मतदानावर झाला. आता उदाहरणार्थ नाशिक जिल्ह्यामध्ये एक आदिवासी सीट, त्या ठिकाणी आदिवासीमध्ये काम करणारे आदिवासी समाजाचे भगले सर म्हणून आमच्या पक्षाचे उमेदवार होते, ते निवडून आले, पण त्यांना एकत्र मतं पडली, त्याची 1 लाख मतं वाया गेली पिपाणी आणि तुतारी या गोष्टीवर.
माझ्या मते सातारची जी जागा आहे तिच्यामध्ये सुद्धा असा प्रकार झाला. वीजमध्ये आमचा उमेदवार निवडून आला, पण त्याची 55,000च्या आसपास होतं. या पिपाणी तुतारी या गैरसमज झाला आणि म्हणून आम्ही इलेक्शन कमिशनच्याकडे आणि माझा जो अनुभव आहे की अंदाजपत्रक आता मांडल्याच्या नंतर लगेचच 8 दिवसामध्ये नवीन पुरवठा मागणी, म्हणजे अंदाजपत्रकाच्या बाहेर अधिक लागणारी रक्कम ही मागावी लागते किंवा मागण्याची भूमिका सरकार घेतं आणि त्याच्यामध्ये या सगळ्या योजना आहेत. अंदाजपत्रक याचा अर्थ काय? अंदाजपत्रक याचा अर्थ वर्षभर राज्य सरकार जे विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन राज्य चालू इच्छितो त्यासाठी लागणारा अर्थकारणाचा विषय हा अंदाजपत्रकाच्या मान्यतेतून पुरा होतो. आपण पुनर् मागण्यासुद्धा घेतो, पण साधारणतः अंदाजपत्रक एकदा मांडल्याच्या नंतर, मंजूर झाल्याच्या नंतर 5-6 महिन्यांनी आणखी काही नवीन गोष्टी करायच्या असल्या तर पुरवणी मागण्या ही करण्याची पद्धत आहे. इथे काय झालं आहे की अंदाजपत्रक मांडलं आणि 8 दिवसात पुरवणी मागण्या, आणि पुरवणी मागण्या ठरवण्याचा हा कालावधी हा अतिशय कमी आहे, पण ठीक आहे, सरकार त्यांचं माझं काही म्हणणं नाही. पण ज्या मागण्या ज्या कार्यक्रमाच्यासाठी आपण करतो त्या कार्यक्रमाची एकंदर लागणारी रकमेची गरज आणि शासनाकडे आत्ता असलेली निधी याच्यामध्ये जर प्रचंड अंतर असेल तर त्याची अंमलबजावणी किती होईल हे सांगता येत नाही. अनेक गोष्टी त्यांनी जाहीर केल्या. मुलींचं वरचं शिक्षण हे सगळं मोफत केलं, चांगली गोष्ट आहे. पण मला शैक्षणिक संस्थांची चिंता आहे, कारण मोफत शिक्षणाचा सगळा खर्च सरकार देणार हे सरकारने जाहीर केलं आणि आत्ताच लक्ष्मणराव मानेंच्या संस्थेमध्ये आपल्याला अनुभव आहे की पाठीमागच्या 2-2 वर्षाचं देणं त्यांचं अनुदान हे अद्याप आलं नाही. आता या लहानशा संस्थेमध्ये 2 वर्ष अनुदान द्यायला सरकारला उशीर होतो, तर सर्व राज्यामधल्या सगळ्या मुलींच्या शिक्षणाच्या संबंधीचं जे खर्च आहे ते वेळेवर मिळेल का नाही याची शंका आहे. आणि तो नाही मिळाला ते शैक्षणिक संस्था चालवणं हे अडचणीचं होऊन बसेल. पण या सगळ्या गोष्टी जाहीर केल्या, आता बघूया काय काय त्याच्यात होतं.